या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ द्वितीय वर्ष बी.एड या बी.एडमधील 422 क्रमांकाचा विषय आहे समकालीन भारतीय समाज आणि शिक्षण. या समकालीन भारतीय समाज आणि शिक्षणातील अत्यंत महत्त्वाचा परीक्षेच्या दृष्टीने येणारे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, प्रश्न असा येऊ शकतो, शिक्षणाच्या सार्वत्रिकरणातील अडथळे स्पष्ट करा. तर त्याचं उत्तर आपल्याला कसं लिहायचं आहे, तर शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी अनेक मार्गांनी प्रयत्न केले जाऊ लागले. भारतात स्वातंत्र्य कालखंडात त्यामध्ये आमूलाग्र बदल झालेले दिसतात. या बदलामुळे शिक्षणाची वाटचाल विकासाच्या दृष्टीने जाताना दिसते. परंतु असे असले तरी भारतीय समाजव्यवस्था आणि अर्थव्यवस्थेमुळे शिक्षणाचा प्रसार समान झालेला दिसत नाही. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणात पुढील अडथळे असल्याचे आढळते. पहा, आता कोणकोणत्या, पहा आता या ठिकाणी शिक्षणाच्या सार्वत्रिकरणातील पहिला अडथळा आहे असमानता, त्यानंतर दारिद्र्य व गरिबी, पालकांची उदासीनता, अनास्था, असहकार्य, कौटुंबिक अस्थैर्य, शैक्षणिक संधीची अनुपलब्धता, पायाभूत सोयीसुविधांचा तुटवडा, विद्यार्थी प्रवेशातील समस्या, वाढती लोकसंख्या, त्रुटी असलेला अभ्यासक्रम, सामाजिक रूढी परंपरा, शिक्षणात असलेली विषमता, शिक्षकांचे मनोदौर्बल्य, शाळाबाह्य वर्तन, जीवनाभिमुख अभ्यासक्रमाची कमतरता, पालक शिक्षक समस्यांचा अभाव, अशा पद्धतीचे शिक्षणाच्या सार्वत्रिकरणातील अडथळे हे आपल्याला त्याचं स्पष्टीकरण थोडक्यात लिहायचं आहे. पहा, खूप असे शिक्षणाच्या सार्वत्रिकरणातील हे अडथळे आहेत. हे सर्व अडथळे आपण या ठिकाणी पाठ करायचे आहेत आणि ते प्रश्न या ठिकाणी परीक्षेला विचारल्या जाण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळं तो पाठच करायचा आहे. त्यानंतर आणखी पहा, आपल्या 422 या पुस्तकामध्ये अनेक साऱ्या समित्या देखील देण्यात आलेल्या आहेत. यातील सर्वात महत्त्वाची जी समिती आहे डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर समिती, याच्याविषयी थोडक्यात टिपा लिहा किंवा माहिती लिहा यासंबंधी किंवा त्याच्या शिफारसी आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. त्यानुसार आपण हा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर समिती 1947. पहा, काय आहे ती समिती आणि काय आहेत त्याच्या शिफारसी. भारत सरकारच्या शिक्षण विभागाचे सचिव डॉक्टर भटनागर यांच्या अध्यक्षतेखाली तांत्रिक मनुष्यबळाच्या आवश्यकता तसेच शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, डॉक्टर यांच्या गरजा व आवश्यकतेची पूर्तता करण्यासाठी एप्रिल 1947मध्ये एक वैज्ञानिक जनशक्ती समितीची नेमणूक करण्यात आली. समितीने वेगवेगळ्या ठिकाणी अभ्यास करून शासकीय सेक्टर सुमारे 10 वर्ष आणि स्वातंत्र्योत्तर पायाभूत सुविधांची योजना आखण्यासाठी तांत्रिक मनुष्यबळाची गरज प्रतिपादित करून समितीने विविध शिफारसीसह आपला अहवाल शासनास सादर केला. कोणत्या शिफारसी आहेत शांतीस्वरूप भटनागर समितीच्या? तर पहा, पहिली शिफारस आहे शिक्षण विभागाने तयार केलेल्या विविध योजनांची तात्काळ अंमलबजावणी करावी. अभियांत्रिकी व तांत्रिकी शिक्षणाच्या संदर्भात अल्पकालीन व दीर्घकालीन विविध अभ्यासक्रम पुढील 6 महिन्यात सुरू करावेत.
गुणवत्तापूर्ण शिक्षण व अन्य संस्थांचा विस्तार दीर्घकालीन व लवकरात लवकर करावा. आवश्यक व प्रमाणित तंत्रशिक्षणाची सोय केली जावी. AICTEने सुचवल्याप्रमाणे तंत्रशिक्षणाची आवश्यक अनुदान व्यवस्था करावी. विद्यार्थ्यांसाठी 3 वर्षाचा अभियांत्रिकी कोर्स AICTEच्या सल्ल्याने सुरू करावेत. संशोधन विज्ञान तंत्रज्ञान विभागाने विद्यार्थ्यांना संशोधनासाठी प्रोत्साहन देण्याकरता शिष्यवृत्ती योजना सुरू करावी. विद्यापीठ, विशेष संस्था, औद्योगिक मंडळे यांच्या मदतीने उच्च शिक्षण व संशोधन आणि अन्य प्रात्यक्षिक प्रशिक्षणासाठी आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवाव्यात. प्रस्तुत सुविधा मुख्यत्वे करून विविध शिष्यवृत्ती, आवश्यक साहित्य खरेदी या संदर्भात असाव्यात. विविध संशोधन विभाग व संसाधने यांची निर्मिती विद्यापीठामध्ये करावी. वैद्यकीय शिक्षणाच्या संदर्भात आवश्यक मनुष्यबळाची निर्मिती तसेच निधीमध्ये पुरेशा प्रमाणात वाढ केली जावी. वैद्यकीय प्रणालीत कोलकाता मेडिकल कॉलेज येथे प्रायोगिक तत्वावर डबल शिफ्टची योजना सुरू करावी. थोडक्यात समितीने तांत्रिक मनुष्यबळाची निर्मिती स्पष्ट करताना गुणोत्तराचे प्रमाण 4:1 या प्रमाणात असावे असे सुचवले. वैज्ञानिक मनुष्यबळाचे पद्धतशीरपणे केलेले हे पहिले मूल्यांकन होते असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. अशा पद्धतीने हे शांतीस्वरूप भटनागर समिती, तिची थोडक्यात माहिती आणि तिने सुचवलेल्या महत्त्वाच्या शिफारसी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टीने आहे. त्यानंतर आणखी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या ठिकाणी आपल्याला संविधानातील मूल्य हे माहिती असणं गरजेचं आहे. तर संविधानामध्ये कोणकोणते मूल्य आहेत तर ते आपण पाहूया. पहा, पहिलं मूल्य आहे सार्वभौमत्व, समाजवाद, बंधुता, न्याय, व्यक्तीची प्रतिष्ठा, त्यानंतर लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समता, चारित्र्य, स्वातंत्र्य आणि एकता अशी ही जी मूल्य आहेत हे मूल्य आपल्याला पाठ करायची आहेत. परत एकदा पहा, सार्वभौमत्व, समाजवाद, बंधुता, न्याय, त्यानंतर न्यायनंतर पहा व्यक्तीची प्रतिष्ठा, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समता, चारित्र्य, स्वातंत्र्य आणि एकता संविधानातील मूल्य यावरती देखील आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा बँकिंग पद्धत आणि समस्या प्रस्तुती पद्धत. पहा आता याच्यामध्ये बँकिंग पद्धत आणि समस्या प्रस्तुती पद्धत याच्यातील फरक आपल्याला थोडक्यात मांडायचा आहे. तर तो फरक कसा, बँकिंग पद्धत, समस्या पद्धत असे दोन भाग करायचे आणि त्यानुसार काय करायचं आहे आपल्याला फरक त्या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे. आता बँकिंग पद्धतमध्ये काय असते तर बँकिंग पद्धतीमध्ये संवादाला मज्जाव असतो. म्हणजे पहा याच्यामध्ये संवाद हा कमी असतो आणि संवाद या ठिकाणी नसतो म्हटलं तरी चालेल. तर समस्या प्रस्तुत पद्धती याच्यामध्ये संवाद पद्धतीमध्ये म्हणजे समस्या पद्धतीमध्ये संवाद हा अनिवार्य असतो. पहा समस्या पद्धत आहे त्याच्यामुळे या ठिकाणी संवाद हा गरजेचा असतो. विद्यार्थ्याला प्रत्येक पातळीवर मार्गदर्शनाची गरज असते, तो स्वतंत्रपणे प्रश्नांशी संघर्ष करू शकत नाही. बँकिंग पद्धतीमध्ये काय होतं, विद्यार्थ्याला प्रत्येक पातळीवर मार्गदर्शनाची गरज असते, तो स्वतंत्रपणे प्रश्नाशी संघर्ष करू शकत नाही. तर समस्या प्रस्तुती पद्धतीमध्ये विद्यार्थ्याला चिकित्सक विचारक बनवते, त्यामुळे कोणत्याही प्रश्नावर तो स्वतंत्रपणे आत्मविश्वासाने विचार करू शकतो. त्यानंतर बँकिंग पद्धत आहे पहा, माणसातील विचारशक्ती दाबून त्याला जगापासून वेगळे करण्याचा आणि त्याच्यातील सर्जनशीलता मारून टाकण्याचा उद्योग बँकिंग पद्धतीमध्ये केला जातो. तर बँकिंग पद्धतीमध्ये काय केलं जातं, माणसातील म्हणजे विद्यार्थ्यातील विचारशक्ती दाबून त्याला जगापासून वेगळे करण्याचा आणि त्याच्यातील सर्जनशीलतेला मारून टाकण्याचा उद्योग या बँकिंग पद्धतीमध्ये केला जातो. तर समस्या प्रस्तुती पद्धतीमध्ये संवाद किंवा समस्या प्रस्तुत पद्धत कृतिशीलतेवर आधारित असते. समस्येचे वास्तव्याच्या पायावर निदान करून विचारपूर्वक कृती करण्याची आत्मप्रेरणा या पद्धतीने मिळते. अशा पद्धतीने बँकिंग पद्धत आणि समस्या पद्धत याच्यातील फरक आपल्याला या ठिकाणी परीक्षेला विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हा फरक या ठिकाणी पाठच करायचा आहे. अशा पद्धतीने आपण जो B.Ed.चा 422 हा जो विषय आहे त्या विषयातील समकालीन भारतीय समाज आणि शिक्षण याच्यातील हे जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. असेच वेगवेगळे जे आपले विषय आहेत त्या विषयातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या महत्त्वाच्या प्रश्नांचे मुद्दे, त्याचबरोबर ते महत्त्वाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण मी आपल्या VPN Educational Guru या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला हे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझा चॅनल VPN Educational Guru हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच जे नवनवीन व्हिडिओ येणार आहेत ते नवनवीन व्हिडिओ शैक्षणिक व्हिडिओच आहेत, त्याच्यामुळे शिक्षणाच्या संदर्भातील ज्या महत्त्वाचे घडामोडी आहेत त्या देखील या ठिकाणी आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात त्याचे व्हिडिओ. त्याच्यामुळं हा चॅनल नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील हे जे व्हिडिओ आहेत ते शेअर करा. धन्यवाद.